विजयादशमी दसरा 2 ऑक्टोबरच्या पहाटे श्री तुळजाभवानी मातेचा सिमोल्लंघन सोहळा आई राजा उदो उदोच्या जयघोषात मोठ्या उत्साहात पार पडला. त्यापूर्वी पहाटे श्री तुळजाभवानी मातेचे पंचामृत अभिषेक होऊन देवीस 108 साड्या परिधान करण्यात आल्या. नगर व भिंगार येथून आलेल्या पलंग पालखीची शहरातून सवाद्य निघालेली मिरवणूक ही तुळजाभवानी मंदिरात पोहोचल्यानंतर मातेचा सीमोल्लंघन सोहळा थाटामाटात पार पडला. प्रथेप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आई राजा उदो उदोचा जयघोष आणि पारंपरिक वाद्य संबळाच्या साथीने सर्व विधी करण्यात आले. तुळजाभवानी देवीजींची मुख्य मूर्ती ही चलमूर्ती असल्याने ती मूर्ती मंदिराच्या आवारात आणून भिंगार येथून आलेल्या पालखीमध्ये ठेवून मंदिरास प्रदक्षिणा मारली जाते. त्यानंतर नगर येथून आलेल्या लाकडी पलंगावर आई भवानी श्रमनिद्रेस जातात. महिषासुरासोबत झालेल्या युद्धामुळे थकलेल्या असल्याने जगदंबा देवी 5 दिवसीय श्रमनिद्रेस जातात अशी आख्यायिका आहे.